हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता सकाळचे 8 वाजले आहेत. आमचा चहा झालेला आहे सध्या आणि आमचं गप्पा चालू आहे. अँड स्वानंदीचं खेळणं चालू आहे. हो ना पिल्लू? का खेळत आहे तू? का खेळत आहे? का खेळत आहे? तोंडी पुशा. हो, स्वानंदीला सगळं काही खायलाच पाहिजे. बघा, सगळं काही तोंडामध्ये टाकायला पाहिजे. हो, अशी आहे स्वानंदी. कारण आता स्वानंदीचे दात येणार आहेत ना, म्हणून ते हिरड्या सडसड करतात. हो ना पिल्लू? हो. हो. स्वानंदी बघा कशा हसते आता. सानू, सानू, बा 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 बा. गा, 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 गा. हसत नाही. जाऊ द्या, मूड नाही तिचं सध्या. मग कधी दाखवेन तुम्हाला. चला, आता पटापट कामं करून घेते. आज आम्हाला कुरड्या टाकायच्या आहे, म्हणजे पापड टाकायचे आहेत तांदळाचे, कारण ऊन छान आहे आज. आणि ऊन आता छान आहे, पण 2 नंतर वातावरण बदलू शकते. तरी वाळून जातात, कारण आता असंच वातावरण राहणार आहे. म्हणून आता पटापट पापडांची तयारी चालू आहे. हे बघा, इकडे पापडांची तयारी चालू आहे. आईने हे तांदूळ जे आहेत ना, हे मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत छान, आणि ते गाळून घेत आहे, है नाही? पहिले, हां, पहिले मुरत घातले होते, मुरत घातले होते. आईने धुवून छान मुरत घातले भरपूर वेळपर्यंत, म्हणजे एक, हां, रात्रभर. आणि नंतर ते मिक्सरमधून फिरवले आणि नंतर त्याचे मिक्सरमधून फिरवल्यानंतर गाळून घेणं चालू आहे आणि गाळल्यानंतर त्याचे पापड बनवणार आहे. तर पापड कसे बनवायचे हे मी तुम्हाला पुढे रेसिपी दाखवणारच आहे. तर चला, आपण स्वानंदीकडे जाऊया. हे बघा, मॅडम कशा झोपलेल्या आहेत. आहा, आहा, आहा. मॅडमचं नुसतं खेळणं चालू आहे. मॅडम बेड असं बिस्तरा पण आवरू देत नाहीये. चला उठा, मला उचलू द्या हे आता सगळं ब्लँकेट वगैरे. झाली झोप आता, भरपूर झालं. चला उठा, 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 उठा पिल्लू, उठा. चला, हे सगळं आवरून मिळते मग मी तुम्हाला थोड्या वेळाने.
इथला बिस्तरा वगैरे सगळं उचलून घेतलेला आहे आणि पिल्लूला वरती ठेवलेलं आहे. तिच्याजवळ एवढे सारे खेळणे टाकले आहेत, कारण त्याच्यासोबत ती गुंतली राहिली पाहिजे म्हणून फक्त. पण तरी मॅडम काही गुंतल्या राहत नाही. हो ना पिल्लू? ते तोंडात नाही टाकू, ते रुतेल हिरडीला. ऐकत नाही, एक शब्दही ऐकत नाही. चला, आता मी पटापट पूर्ण रूम झाडून घेते. इकडे आईचं काम चालू आहे आणि इकडच्या रूममधली पण आवरा सावर सगळी राहिलेली आहे. चला, इकडची करून पण मिळते तुम्हाला. हवा नाही लागत आहे तुला? गरमी होत आहे? गरमी होत आहे का? ये माझ्याजवळ ये, ये, ये. हा, कूलर कुठे पिल्लू? कूलर. हा हा हा, छान कूलरच्या हवेमध्ये आलो आम्ही, कारण पिल्लूला गरमी झाली होती. खूप गरमी होत आहे ना, इतकी ऊन तापत आहे भयानक. हो ना पिल्लू? बापरे पिल्लू, तुझ्या नाकावरती घाम, पूर्ण घामासोकड झाली तू. आ? राहिले काम. आधी इकडची ड्युटी, मग तिकडची ड्युटी. आता आणि एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती. एवढ्यात ना मी भरपूर अशा गोष्टी विसरत आहे. म्हणजे मी तिकडच्या रूममध्ये जाते, मी काहीतरी हवं होतं बा, आणलंच नाही, मी काय आणायला आली होती काही आठवतच नाही. तर असं न्यू मॉम्स ज्या असतात, म्हणजे 1-1.5 वर्षापर्यंत ज्यांचं बाळ आहे त्या आयांना सहसा असं होतं, कारण त्यांच्यामध्ये दोन हार्मोन्स निर्माण होतात. एक असा हार्मोन्स असते की जो की बाळाकडे जास्त लक्ष देणारा आणि एक हार्मोन्स असा असते की जो कमी करून टाकते, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देणं कमी करते आणि बाळाकडे लक्ष देणं जास्त करते. असे दोन हार्मोन्स तयार होतात. ते दोन हार्मोन्स मी डायरीमध्ये लिहून पण ठेवले आहेत, तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल ते कोणते आहेत म्हणून. चला, पूर्ण झाडू वगैरे मारणं झालेलं आहे आणि मॅडम, स्वानंदी मॅडम आज फर्स्ट टाइम एकट्या खेळत आहे. नाही तर मॅडमला सतत कोणी ना कोणी जवळ पाहिजे, सतत सतत तिला जवळ कोणी ना कोणी पाहिजे. आणि या झुंबर सोबत तिला खेळायला भयानक आवडते. बघा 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 कसं चाटणं चालू आहे. ए बॅडगर्ल, तसं नाही करू पिल्लू, ना करू तसं. आणि हा आहे मॅडमचा पाळणा. याच्यामध्ये सतत बघत राहावं लागते की याच्यामध्ये कोणते किडे वगैरे आले की नाही. आणि इथे ज्या दोऱ्या बांधलेल्या आहेत पाळण्यावरती, ह्या दोऱ्या याच्यासाठी बांधलेल्या आहेत, कदाचित जर कधी लाईट वगैरे गेली तर त्याच्यावरती बेडशीट टाकली तर बाळाला इथे हवा वगैरे लागू शकते किंवा बाळाचे असे कपडे वगैरे असले तर ते सुद्धा इथे वाळतात, जेणेकरून, कारण की इथे फॅन आणि कूलर आहे म्हणून. ओके पिल्लू, ते चाटू नाही. ओके, ते चाटायचं नाही, ते चाटायसाठी नसते, समजलं? फक्त खेळायसाठी असते ते, सगळं काही तोंडामध्येच नसते टाकत, समजलं तुला? समजलं? सॉरी पिल्लू, सॉरी सॉरी सॉरी. अरे बापरे, तुला आनंद झाला पण लागला ना पिल्लू, लागलं ना माझ्या सोनीला. थोडी मागं सरक तू, थोडी मागं सरक सरक. इकडे बघा, आईने पापडांचं शिजवायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आई, हे सगळ्यात आधी हे काढणार आहे काय? हां हां, हे पूर्ण कशामध्ये, याच्यामध्ये की त्याच्यामध्ये? याच्यामध्ये, छोट्या याच्यात. बरं, सगळ्यात आधी बघा दोन्ही याच्यात पाणी ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे पाण्याला उकळी आल्यानंतर ती छान हाटून घेत आहे त्याला. आमच्याकडे चाटू नाही आहे, पण रवीने आम्ही हाटून घेत आहे. ह्याच्या काय करायचं आहे तुला? बापरे, साशाच्या कशाला एवढं भारी काम करतो बाई तू आता. काय देऊ? कापड सांडशी. गॅस फुल आहे का? हां, गॅस कमी केला. इकडच्या पण पाण्याला उकळी येत आहे. इकडचे पातळे पापड आहे ना, बघा रव्याचं एकच आहे जे मी तुम्हाला सांगितलं, ते मिक्सरमधून फिरून घेतलेलं ते. आणि त्याचं इकडे साशाच्या कुरड्या म्हणजे कुरड्या होत आहेत आणि इकडे पापडसाठी हे पाणी ठेवलेलं आहे. आणि ते बघा कसं शिजवून घेणं चालू आहे, अशा प्रकारे शिजवणं चालू आहे. होतात का पण त्याचे छान? हो का? आई छान करून घेत आहे. पण असं वाटते की बाळामुळे कशाला एवढं सगळं करायचं, पण करावंच लागते. बघा मॅडम एकटी खेळत आहे इकडे, सगळीकडे लक्ष द्यावं लागते मला. हो ना पिल्लू, हो ना? हेच चाटायचं पाहिजे बाई. कशी पोरगी आहे काही समजून. अगो बाई, लागलं का? बघा आता असे कारभार चालू आहे. जसं जसं मोठं होणं चालू आहे ना, तसं तसे कारभार चालू आहेत, असं चालू आहे. बघा आईने छान कुरड्या करायला सुरुवात केलेली आहे. आणि आता मी हळू बोलणार आहे, कारण की इकडे स्वानंदी झोपलेली आहे. हे बघा, स्वानंदीला आत्ताच मी झोपू घातलेला आहे, म्हणून आता हळू बोलावं लागणार आहे. बघा आता किती छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या कुरड्या आहेत ह्या, तांदळाच्या किती छान तयार झालेल्या आहेत. आणि आता इकडे जे पापड करायचे आहेत पातळ याचे, ते उकळलेलं आहे पाणी. आधी हे शिजवायला टाकून दे ना मग आई. हां हो, टाकून दे मग, ते करताच येते.
अशा प्रकारे आमच्याकडे कुरड्या करणं चालू आहे. आता हे कसं शिजवायचं हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल हं. आताच टाकत आहे का? बरं चला, आताच दाखवून देते. तुमच्या पण कामात येईल ही रेसिपी. हे उघडून द्यायला लागत होतं खिडकी. हां,
ठीक.
काय टाकू सांग, मी टाकते. असं फिरवून घ्यायचं हात. हे टाकू? हां, बरं चल, करू सुरुवात. टाकू?
घे याच्यातलंच पाणी. घे याच्यातच घे.
गरम गरम.
घे अधिक पाणी घे. टाक ते गंजातलं टाक.
कोणतं?
हे गंजातलं.
या गंजातलं पूर्ण पण फिरवून याच्यात हात वगैरे. हळूहळू हळू.
सगळं त्याच्या खालचं खालचं घे, असं साशाचं करेल मी.
हां. बस आहे.
बस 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 बस. त्याच्यात तेल एकत्र करून ठेवून दे या गंजात.
ओके. याच्या परत साशाच्या आणि याच्या आणि याच्या परत कुरड्या होणार आहेत आणि एवढे पापड होणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे उकडलेल्या पाण्यात एकीर जिरं नाही टाकलं आई?
टाकून घे.
थोडंसं जिरं पण टाकायचं.
त्याच्यात नाही आहे.
हे अशा प्रकारे शिजत आहे पातळ पापडांचं. थोडीशी कन्सिस्टन्सी घट्ट झाली आहे, त्याच्यासाठी इकडे पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि इकडे छानपैकी आईने हे बघा, त्याच्याच तांदळाच्याच पण अशा छान फुलांच्या कुरड्या टाकून घेतलेल्या आहेत. बघा किती छान कुरड्या झालेल्या आहेत. आणि इकडे हे पापडांचं शिजत आहे. आता ह्या झाल्या आई, फक्त आता ह्या पातळच झालं. आता हे शिजत आलेलं आहे. फक्त याच्यामध्ये हे पाणी टाकून थोडीशी कन्सिस्टन्सी पातळ करून 2 मिनटं शिजवून घेतलं की डायरेक्ट पापडच टाकायचे आहे. आणि मॅडम इकडे झोपलेल्या आहेत. अशा प्रकारे हे शिजवणं चालू आहे. झालं आता पापड टाकून घेतले की that's it. आईने साशाच्या सोऱ्याने ह्या फुलाच्या कुरड्या केलेल्या आहेत तांदळाच्या. आणि तिकडे एवढ्या केल्या आहेत या दोन प्रकारच्या. थोड्याशाच करून बघितल्या कशा येतात, तर छान आल्या. आणि दोन कलरमध्ये केल्या, एक ग्रीन आणि एक व्हाईट. आणि तिकडे आता पातळ पापडं करणं चालू आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा 2-3 कलर केलेले आहेत. हे बघा, एक केलेलं आहे पिंक, एक आहे ग्रीन. आणि बघा किती छान टाकणं चालू आहे. आणि इकडे आहे एक व्हाईट. आणि ह्या कुरड्या आता पूर्ण बनल्यानंतर मी तुम्हाला याचा लुक दाखवीन. खूप छान असं अप्रतिम लुक आलेला आहे आणि खूप छान असं बॅटर पण बनलं होतं त्याचं. तर अशा प्रकारे ह्या कुरड्या करायच्या असतात. आणि माझी पिल्लू झोपून आहे मस्तपैकी. झोपून आहे तोपर्यंत मला आता आंघोळ करून घ्यायची आहे. चला, फायनली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तुम्हाला एकदा पापडांचं लुक दाखवून देते. हे बघा, अशा प्रकारे पापड टाकलेले आहेत. दिसत आहेत तुम्हाला की नाही मला काही समजून नाही राहिलं, एवढी ऊन आहे. इथे पापड टाकलेले आहेत, इकडे व्हाईट आहे आणि इकडे हे दोन कलरमध्ये टाकलेले आहेत. आणि आभाळही येऊन राहिलं, काय माहिती काय होते आज, वाढतात की नाही कुरड्या. आणि खूप जणांना मला हे सांगायचं आहे की लवकरच म्हणजे लवकरच म्हणजे उद्या परवालाच स्वानंदीचं अन्नप्राशन संस्कार आहेत, तर त्याची पण तयारी करायची आहे आता. आणि मी अन्नप्राशनसाठी थोडेफार डेकोरेशन पण करणार आहे, म्हणजे बिस्किटांची मस्त रेल्वे, डायनिंग टेबल वगैरे असं बिस्किटांचं असते ना, ते करणार आहे. तर त्याचा पण व्हिडिओ लवकरच येणार. आणखी घरीच मी थोडंसं अन्नप्राशनचं ते लिहिलेलं नसते का असं लटकवण्यासाठी, ते पण घरीच बनवण्याची प्लॅनिंग आहे. तर जसं शक्य होते तसं करते आता आणि केल्यानंतर तर नक्कीच व्हिडिओ बनवीन आणि तुम्हाला पण टाकीनच, तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला पण एक आयडिया येऊन जाते म्हणून टाकणार. तर चला मग, हा होता आजचा व्हिडिओ. आता सध्याच आम्ही नाश्ता केलेला आहे थोडासा आणि आता बस 11:30 12 वाजत आले. येऊ बघा, सध्याच 8 वाजता व्हिडिओ स्टार्ट केला, 11:30 12 वाजले पण. आणि झाला आता स्वयंपाकाची तयारी करायला लागते. नाश्ता झाला, 2 वाजेपर्यंत स्वयंपाक करून मग माझे मिस्टर येतात जेवायला, स्वानंदीचे बाबा येतात. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, thank you so much all of you.